मी आशिष वैद्य, HSB enterprises अगरबत्ती उत्सव जो आहे मी संचालक आहे. दरवर्षीप्रमाणे इथे 12वं वर्ष अगरबत्ती उत्सवचा आम्ही साजरा करतोय. ह्या वर्षीचं आकर्षण म्हणजे इथे वाळूतून घडवलेल्या मूर्ती आहेत किंवा वाळूची शिल्पकला आहे. एक इंटरनॅशनल ख्यातीचे आर्टिस्ट आहेत वैभव म्हणून, सँडमॅन वैभव म्हणून, त्यांच्याकडनं आम्ही ह्या कलाकृती सादर करून घेतलेल्या आहेत. म्हणजे हे डोंबिवलीतलं अगरबत्ती उत्सवचं 12वं वर्ष असलं तरी लोकांना काहीतरी अनोखं वेगळं बघता यावं यासाठी आम्ही हे वाळूचं कला प्रदर्शनसुद्धा तिथे भरवलेलं आहे. बाकी अगरबत्ती उत्सवमध्ये दरवर्षीप्रमाणे भरपूर प्रकारच्या व्हरायटीच्या अगरबत्ती आहेत, आकाराचे वेगवेगळ्या अगरबत्ती आहेत. त्या पूर्ण भारतीय पद्धतीने हाताने वळलेल्या अगरबत्ती आम्ही इथे प्रमोट करतो. ते जवळपास 100 ते 125 प्रकारच्या वेगवेगळ्या अगरबत्ती, धूपस्टिक, वेगवेगळे सुगंध, अत्तर, परफ्यूम हे प्रकार भरपूर अवेलेबल आहेत आणि दरवर्षी साधारण 5 ते 10 हजार लोक ह्या अगरबत्ती उत्सवाला व्हिजिट करतात.
अगरबत्ती उत्सवाचं यावर्षीचं 12वं वर्ष आहे. यावर्षी आम्ही कलाकृती सादर करणारी कलाकार जे आहेत वैभव सँडबँड म्हणून, त्यांच्या थ्रू आम्ही वाळूतून सादर केलेली कलाकृती आम्ही सादर केली आहे. आमच्या इथे अगरबत्ती उत्सवाचं या 12 वर्षावरचं तर आकर्षण म्हणाल तर आमच्या इथे हँडमेड ज्या अगरबत्त्या आहेत, हाताने वळलेल्या पारंपरिक पद्धतीच्या आणि ज्या लो स्मोक कॅटेगरीमध्ये आहेत, ज्याचा धूर जास्ती प्रमाणात पसरत नाही किंवा जास्ती प्रमाणात एमिटच होत नाही, अशा प्रकारच्या अगरबत्त्यांवर आम्ही फोकस करून त्या अगरबत्त्या इथे प्रमोट करण्याचा प्रयत्न आहे आमचा.